पत्रकार परिषदेत आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना मी सप्रेम नमस्कार, जय भीम करतो. विषय असा होता का सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा जो उद्या 8 ऑगस्ट रोजी या शहरामध्ये धडकणार आहे, त्याबद्दल काही भूमिका या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. कारण या सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चामध्ये जेवढ्याही मानवतावादी, आंबेडकरवादी, संविधानवादी, समतावादी जेवढ्याही पक्ष संघटना आहेत त्या सर्वांनी आम्हाला पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि आम्ही त्या अनुषंगाने सर्वच पक्ष संघटना ज्या काही आहेत त्या इथं जवळजवळ 10 दिवसापासून या ठिकाणी जे काही वंचित, पीडित, गोरगरीब ज्यांचे घरं या बुलडोझरशाही कारवाईमध्ये पडत आहेत त्यांचा आत्मबळ वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उद्या 8 तारखेला 11:30 ते 12 वाजता या महामोर्चाला सुरुवात होईल. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की औरंगाबाद शहरातल्या ज्या काही वसाहती यांनी बुलडोझरशाही करून पाडलेल्या आहेत, पुनर्वसन न करता नागरिकांना भयभीत करून यांनी या ठिकाणी हा हुकुमशाहीचा जोर दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्या हुकुमशाहीच्या विरोधात, त्या हिटलरशाहीच्या विरोधात, त्या एक अधिकारशाहीच्या विरोधामध्ये उद्याचा हा गोरगरीब, दलित, पीडित, वंचित, शोषित, कष्टकरी, कामगार, बहुजन हा समाज, गायरानधारक हा समाज रस्त्यावर उतरणार आहे मोठ्या संख्येने. आणि ह्या इथला जे काही हिटलरशाही राबवणारे महापालिकाचे प्रशासक जी श्रीकांत आहेत, संतोष वाहुळे आहेत, यांना समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून त्यांना जाब विचारणार आहे. ही जर कारवाई या प्रशासनाने लवकरात लवकर थांबवली नाही, कारवाईला आमचा विरोध नाही, परंतु कारवाई ही कायद्याने झाली पाहिजे. केवळ कोर्टाचं नाव घ्यायचं आणि गोरगरिबांच्या घरावर बुलडोझर चालवायचा हे आता यापुढे चालणार नाही. त्यामुळे सर्व मानवतावादी दृष्टिकोन ठेवून सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि उद्याचा जो काही जन आक्रोश महामोर्चा या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये निघणार आहे तो ऐतिहासिक ठरणार आहे आणि तो या हुकुमशाहीला चाप लावणार राहणार आहे.
उद्या दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी ऐतिहासिक क्रांती चौकातून सर्वपक्षीय सर्व धर्मियांचा महाजनाक्रोश मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त या दोन्ही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दडपशाही करून, हुकुमशाही करून इथल्या जनतेला, नागरिकांना बेघर करण्याचं, त्यांच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं आणि इथल्या नागरिकांना रस्त्यावर आणण्याचं काम या दोन्ही प्रशासकांच्या वतीने, जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने, शासन प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 17 जुलै 2025 रोजी गायरान अतिक्रमण, वनजमीन अतिक्रमण हे जे काही अतिक्रमण आहे ते काढण्यासाठी GR काढून लवकरात लवकर ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा त्या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. या परिपत्रकाच्या विरोधात देखील उद्याचा मोर्चा आहे. गेल्या 70, 75, 40, 50 वर्षापासून हजारो गायरान भूमिहीन आपली जमीन कसतात, त्या जमिनीवर राहतात, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, त्यांचे निवासी अतिक्रमण आहेत. असे अतिक्रमण शासनाचे 1992, 1991, 1998, 99, 2007 आणि 2011 असे 5-7 GR असून हे GR सांगतात की यांच्या जमिनी यांच्या नावावर करून द्या, परंतु शासन प्रशासन इथल्या जमीन गायरान अतिक्रमण धारकांच्या प्रस्तावाची कुठलीच कारवाई करत नाही आणि केवळ नेहमी त्यांच्या त्या ठिकाणी बेघर करण्याचं आणि त्यांना भूमिहीन करण्याचं षडयंत्र करतात. म्हणून याच्या विरोधामध्ये हजारो लाखोच्या संख्येने उद्या गायरान अतिक्रमण धारक देखील मैदानात उतरणार आहे. शहरामधल्या नागरिकांच्या वतीने शहरातले नागरिक ज्यांच्याकडे PR card आहेत, बांधकामाचे परवाने आहेत, अनेक सगळे लीगल प्रोसेस केलेले डॉक्युमेंट्स आहेत, या सगळ्या डॉक्युमेंट्स असताना देखील या ठिकाणी दडपशाही आणि बुलडोजरशाहीच्या वतीने यांना बेघर करून उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहेत. या सगळ्या जुलमी अन्याय अत्याचाराच्या विरोधात उद्या जनाक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना एवढीच विनंती करतो की जेव्हा शासन आणि प्रशासन, इथलं सरकार जनतेचं हित न बघता जनतेला उद्ध्वस्त करण्याचं काम करत असते, त्यावेळेस जनआंदोलन हा एकमेव पर्याय असतो. तर आपण उद्या सर्वजण जात धर्म बाजूला ठेवून आपलं दुःख, दारिद्र्य आणि आपल्या आक्रोश आणि किंचाळ्या या सरकार दरबारी मांडण्यासाठी आपण आणि या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपण हजारो लाखोच्या संख्येने मैदानात उतरा, एवढंच मी आपल्याला आव्हान करतो, विनंती करतो. धन्यवाद.
काही जन आक्रोश महामोर्चा निघणार आहे. याच्यामध्ये सर्वच पक्ष संघटनांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यापैकी मुख्यतः मी आपल्याला काही नावं सांगू इच्छितो की Republican Sena, the All India Panther Sena, Rashtriya Congress Party Sharad Pawar गट, Bahujan Republican Socialist Party, Bahujan Samaj Party, त्यानंतर भारतीय राष्ट्रीय दलित पॅंथर, दामिनी महिला संघर्ष समिती, आझाद समाज पार्टी, गब्बर ॲक्शन कमिटी, न्हावी समाज संघटना, भारतीय वाहतूक सेना, भीम आर्मी, भारतीय दलित पॅंथर व अजून अशा बऱ्याच संघटना ज्या सामाजिक चळवळीमध्ये क्रांती करण्याचं काम करतात त्या सर्वांनीच आम्हाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. व या ठिकाणी गंगापूर असेल, सिल्लोड असेल, पैठण असेल व लासूर असेल, या संपूर्ण करमाड असेल, या संपूर्ण ग्रामीण भागातून गायरानधारकही हजारोंच्या लाखोच्या संख्येने या महामोर्चामध्ये येणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या ज्या या महामोर्चामध्ये प्रमुख मागण्या आहेत तर त्या मागण्या संबंधी शासनाने लवकरात लवकर विचार करावा, नसता हे जे उद्याचं आंदोलन आहे हे मंत्रालयावर गेल्याशिवाय राहणार नाही असं मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला कळवू इच्छितो व सर्व नागरिकांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की ही लढाई आपल्या हक्काची आहे, ही लढाई समतेची आहे, ही लढाई मानवतेची आहे. आपण सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की या गोरगरिबांसाठी, या दलित शोषित पीडितांसाठी, हे ज्यांचे घरं तुटून जे रस्त्यावर येत आहेत व जे येणार आहेत त्यांच्यासाठी आपण सर्वांनी सर्व गट तड पक्ष संघटना तुझे माझे सर्व हेवेदावे सोडून आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने उद्या 11 ते 11:30 वाजेपर्यंत क्रांती चौकामध्ये लाखोंच्या संख्येने जमावे. त्या ठिकाणून ह्या मार्चला सुरुवात होईल व तो मार्च पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक मार्गे, किल्लेआरक मार्गे या विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने या महामोर्चात सामील व्हावं अशी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मोर्चाला
तर नियम अटी शर्ती असतात, त्या नियम अटी शर्ती पोलिसांनी आम्हाला घालून दिलेल्या आहेत व आम्ही कायदा पाळणारे, संविधान पाळणारे कार्यकर्ते आहोत. कायद्याच्या मार्गानेच हा मोठं आंदोलन हे होणार आहे.
परमिशन मिळाली.
मिळालेले आहे.
सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व पंथीय, सर्व जातीय अशा तुम्ही सगळ्यांनी नाव टाकलं त्याच्यामध्ये.
हो.
प्रेसला कोण हजर नाही इथे.
नाही, सर्व कार्यकर्ते आपापल्या वार्डामध्ये लोकांचा जनजागृती करून उद्याच्या मोर्चाला कसं येता येईल सर्व आपापल्या कामाला लागलेले आहेत. काही कार्यकर्ते बरेच जण आता आलेले आहेत, तिथं बसण्यास जागा नसल्यामुळे सर्व तुमच्या पाठीमागे या ठिकाणी बसलेले आहेत आणि भरपूर जणांनी सर्वांनी या महामोर्चा यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि काही कार्यकर्ते अजूनही आपापल्या गल्ल्यामध्ये, शहरामध्ये, शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांना उद्याच्या मोर्चामध्ये येण्याचं आवाहन करत आहेत. त्याच्यामुळं केवळ आपल्याला माहिती व्हावी उद्याच्या महामोर्चाबद्दल, त्याबद्दल ही तात्काळ एक छोटेखानी पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
आपण किती लोक?
होते असं काही अंदाज आहे?
आम्ही जवळजवळ लाखोंचा मोर्चा म्हणून याची घोषणा केली होती व जवळजवळ आम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. विविध तालुके असतील, शहरातील सगळ्या स्लम वसाहती असतील, बाधित वसाहती असतील, बाधित होणाऱ्या वसाहती असतील, आम्हाला मोठ्या संख्येनं नागरिक या रस्त्यावर उतरायसाठी आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. प्रत्येकाच्या घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. विविध पक्ष संघटना या ठिकाणी पोहोचलेल्या आहे आणि जी ती पक्ष संघटना या ठिकाणी गटतट हेवेदावे बाजूला ठेवून केवळ आणि केवळ मानवतेच्या दृष्टिकोनातून हे कार्य करत आहे. त्याच्यामुळे आमच्यामध्ये कुठलाही गटबाजी नाही आणि कुठलाही भेदभाव नाही.
2 महिन्यापासून शहराचं गाजपट्टी झाली, बेशिराब झाले शहर, पाडापडी झाली, लाखो लोक बेघर झाले. प्रेस घ्यायला आणि हा उपक्रम करायसाठी इतका लेट का झाले?
नाही, आम्ही वेळोवेळी भूमिका मांडलेल्या आहेत. या अगोदर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलेले आहे आणि ज्या वेळेस मुकुंदवाडीची कमान पाडण्यात आलेली होती त्यावेळेस सगळ्यात अगोदर भूमिका आम्ही या ठिकाणी प्रेस घेऊन आपल्या माध्यमातून मांडली होती. या ठिकाणी निदर्शने करण्यात आलेले आहेत. जे काही लोकशाही मार्गाने वेगवेगळे छोटे मोठे आंदोलन करता येतात त्या सगळ्या पक्ष संघटनांनी ते आंदोलन केलेले आहे. प्रशासकाला विरोध केलेला आहे, परंतु प्रशासक हे कोणाचाही ऐकायला तयार नाही. त्यांच्याकडे कोणता हुकमी एक्का आहे की जेणेकरून त्यांनी कुठून हे आदेश आणलेले आहेत की गोरगरिबांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करायच्या, वसाहती उद्ध्वस्त करायच्या आणि श्रीमंताचं शहर म्हणून याची ओळख निर्माण करायची, असा आमचा त्यांना प्रश्न आहे.
उद्या मोर्चात जर MIM कडून तुम्हाला पाठिंबा आला किंवा ते सोबत आले तर तुम्ही घ्याल त्यांना सोबत?
कोणतीही समतावादी, संविधानवादी जो काही पक्ष संघटना ज्या काही येत असतील आम्ही त्यांना सर्वांना सोबत घ्यायला तयार आहोत आणि आम्हाला जवळजवळ 90% संघटना आमच्या सोबत या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वांनी पाठिंबा जाहीर केलेले आहेत.
त्यामध्ये काही धर्मगुरू कमी होण्याची शक्यता आहे.
सर्व समाजाचे धर्मगुरू
यांना जोडून असा प्रश्न आहे की धर्मगुरू येतील किंवा कोण येतील, सोबतच तुमचं जे रेसिडेन्शियल कमर्शियल बरोबर धार्मिक जे स्थळ आहे, पुतळे आहेत, कब्रस्तान आहे, मस्जिद आहे, मंदिर आहे, याच्याबाबत तुमची काय भूमिका आहे?
जे जे काही धार्मिक स्थळ आहेत त्याच्याबद्दल आमची ही भूमिका आहे की शासनाने, प्रशासनाने त्या धार्मिक स्थळांना हात लावू नये.
त्याच्याबाबत तुम्ही
कारण की जेव्हा 1972ला DP plan मंजूर झाला, आज आपण 2025 मध्ये वास्तव्य करत आहोत, परंतु आजपर्यंतही त्या धार्मिक स्थळांना हात लावण्याचं काम येथील सरकारने केलेलं नाही. आणि मी आपल्या माध्यमातून या प्रशासकाला विनंती करू इच्छितो की धार्मिक स्थळांना जर हात लावाल तर या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्या ठिकाणी धार्मिक स्थळाप्रमाणेच एका गोरगरिबाच्या झोपडीलाही त्यांनी हात लावू नये, त्यांचं अगोदर पुनर्वसन करावं आणि त्यानंतरच त्यांना बाधित करण्यात यावं अशी आमची विनंती आहे. आणि या एक जो महत्वाचा विषय आहे, चंपा चौक ते जालना रोड जो काही रोड आहे त्या रोडला 5 रोड पर्याय असल्या आहेत, त्या ठिकाणी तो विविध मार्गाने वळवला जाऊ शकतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी एक या ठिकाणी GR काढलेला आहे की लोकवस्त्या बाधित न करता आपण या ठिकाणी जी काही शासकीय जागा आहे त्या ताब्यात घेऊन आपण त्या ठिकाणावर रोड वळवू शकता. परंतु या सगळ्या GRचा या कोर्टाच्याही आदेशांचा या प्रशासकाला या ठिकाणी विसर पडलेला दिसून येत आहे.
प्रशासक काही ठिकाणी असं म्हणले की ज्याच्याकडे कागद असतील किंवा लिगल डॉक्युमेंट असेल त्यांना आम्ही नुकसान भरपाई देऊ, ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहे. त्यांच्याकडून असं स्पष्टीकरण आल्यानंतरही तुम्ही मोर्चा काढताय, म्हणजे काय नेमकं महानगरपालिका आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे पोळी भाजण्याचं काम आहे का तुमचं?
या ठिकाणी मानवतावादी दृष्टिकोन ठेवून आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. या ठिकाणी कोणताही राजकीय हित संबंध या ठिकाणी जोपासण्याचं काम आम्ही करत नाही. जे राजकीय हित संबंध व आयुक्ताशी जे काही जवळीक साधण्याचा प्रयत्न करणारे जे काही कार्यकर्ते नेते आहेत ते जनतेला या ठिकाणी त्यांचे चेहरे पब्लिश झालेले आहेत. आम्ही जनतेसाठी, समतेसाठी आणि या कष्टकरी गोरगरिबांच्या वसाहती वाचवण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरत आहोत. या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारची निवडणूक लढवायची नाही, कोणतंही ध्येय आमच्या समोर नाही. आम्ही या गोरगरीब जनतेसाठी जेलही भोगायला तयार आहे, जेलातही जायला तयार आहे. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की या गोरगरिबांच्या वसाहती वाचल्या पाहिजे आणि योग्य तो मोबदला यांचा अगोदर पुनर्वसन झालं पाहिजे, त्यानंतरच यांना या जागा ताब्यात घेतल्या पाहिजे.
सर, आता एकाच एकाच विषयावर वेगवेगळे पक्ष आंदोलन करत आहेत. आज एक मोर्चा आहे, तिथे उपोषणाला बसलेले आहे. असं वाटत नाही की ह्या कृतीमुळे थोडी कमी झालेली आहे, शक्ती कमी झालेली आहे आणि एकाच इश्यूला वेगवेगळे आंदोलन होतात, ते एकत्रित का नाही होत?
नाही, एकत्रतेच आंदोलन आहे.
हे एकत्रितच आहे.
हे जे उपोषणाला बसलेले आहेत त्या बांधवाचाही आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे.
आज एक मोर्चा आहे.
आज उद्या जे काही मोर्चे निदर्शने छोटे मोठे करत आहेत त्यांचाही आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे. फक्त उद्या जो आहे, उद्या हा महामोर्चा आहे. हे निदर्शने नाही, उपोषण नाही, या ठिकाणी धरणे नाही, या सगळ्यांचं रूपांतर हे महामोर्चामध्ये झालेलं आहे. आणि उद्या सर्व समतावादी पक्ष, संघटना, संविधानवादी कार्यकर्ते, सामाजिक संघटना या सगळ्या रस्त्यावर उतरणार आहेत.
दुसरा प्रश्न असा आहे की यापूर्वी तुम्ही एक मोठा मोर्चा काढला होता पालकमंत्र्याच्या सपोर्ट, त्याच पालकमंत्र्यांनी त्यांच्या दबावाखाली आता गायरान पट्टे उद्ध्वस्त करायचा कार्यक्रम. उद्याच्या मोर्चामध्ये तुम्ही पालकमंत्र्याचा निषेध करणार आहात का?
सगळ्याच लोकप्रतिनिधींचा आम्ही निषेध करणार आहोत, कारण की पालकमंत्र्याचाही करणार आहे, खासदाराचाही करणार आहोत, आमदाराचाही करणार आहोत.
पालकमंत्र्याच्या आदेश,
आणि जे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी गोरगरिबांच्या या ठिकाणी त्यांना दयामाया येत नाही गोरगरिबांची, त्यांच्या हाकेला ओ द्यायचा त्यांच्याकडे वेळ नाही आणि मतं मागायला ते येतात. या ठिकाणी त्यांच्यावर आज धोधो पाऊस वाहत आहे. आज आपण पाहिलं असेल की जायकवाडी धरण भरलेलं आहे. या ठिकाणी म्हणजे परिस्थिती एवढी भयंकर आहे, त्याचं घर तुटल्यानंतर हे महानगरपालिका प्रशासक म्हणतात का आम्ही 5% जागा घर त्याच्यामध्ये राखीव ठेवू. अरे कोणते 5% घर? तुम्ही आतापर्यंत 20 ते 25 हजार घर बाधित केलेले आहेत, त्याचे पंचनामे साधे यांच्याकडे नाही. पंचनामे करूनही यानं घर तोडलेले नाही. पंचनामे करून जर यानं घर तोडले असते तर यांना माहिती झालं असतं का किती नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं किती घर गेलेलं आहे, म्हणजे त्याचं पुनर्वसन करताना केवळ आणि केवळ हुकुमशाही, हिटलरशाही राबवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हे लोकप्रतिनिधी, मंत्री, संत्री यांच्या सपोर्ट शिवाय शक्य नाही.
याला आमचा विरोध आहे.
मग या याच्यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी पाठिंबा देण्यासाठी मोर्चा काढला होता, त्यांच्या विरोधात या मोर्चामध्ये काय आवाज उठवला जाणार आहे का नाही?
नाही, ह्या मोर्चानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही, जरी बुलडोजर कारवाई थांबली नाही, तर याच्यानंतर हे काही मंत्री संत्री जे काही या शहरात राहतात, आमदार खासदार, त्यांच्या घरावर आम्ही मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्यात मोठा विषय आज आहे बघा की महानगरपालिकेचा डीपी प्लॅन जो आहे तो तयार नसतानाही या शहराला उद्ध्वस्त करण्याचं काम आपले मनपा आयुक्त करत आहे. आणि ही एक प्रकारची हिटलरशाही आहे की ज्या वेळेस या शहराचा डीपी प्लॅनच परफेक्ट तयार झालेला नसताना तुम्ही गोरगरिबांचे घरं का उद्ध्वस्त करताय, याचा सगळ्यात पहिले त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली ही जी हुकुमशाही आणि हिटलरशाही चालू आहे याला आम्ही मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिक विरोध करत आहोत. याचं मुख्य कारण आपण बघतो की आजच्या बऱ्याच न्यूज पेपरला तुम्ही वाचलं असेल की चंपा चौक ते जालना रोड इथे 5 ते 6 हजार नागरिकांचे घरांवर बुलडोजर चालणार आहे 15 ऑगस्ट नंतर, अशी ही एक धमकीच्या प्रकारची बातमी आलेली आहे. याच्यामुळे सामान्य नागरिक हे भयभीत झालेले आहे आणि याचा जाब विचारण्यासाठीच उद्या लाखोंच्या संख्येने आम्ही क्रांती चौकात 8 वाजता, सॉरी 8 तारखेला क्रांती चौकात 11 वाजता आम्ही सर्व धर्मीय, सर्व जाती आणि संविधानवादी, मानवतावादी लोक आम्ही मोठ्या प्रमाणात शहरात येणार आहोत. आणि आताच आमच्या बंधूंनी प्रश्न विचारला की पालकमंत्री आणि आमदार खासदार, तर या सगळ्यांची मुख्य संमती आहे, हे तर तुमच्या सगळ्यांच्या तुम्हाला जाणवलंच असेल.
प्रश्न तो नाही की मुख्य संमतीचा प्रश्न नाही. पालकमंत्री जिल्ह्याचे, शहराचे पालक आहेत. तुम्ही त्यांच्या विरोधात उद्याच्या समोरच्या
बिलकुल त्यांच्या विरोधात
असणारच आहे ना सर.
तुम्ही असणार का?
ज्या वेळेस ज्या गोरगरीब जनतेचे घर तुम्ही तोडले, त्यांचे मतदान घेतले,
या पालकमंत्र्याच्या सपोर्टसाठी जलीलच्या विरोधात मोर्चा काढला होता. त्यांच्या सपोर्टसाठी, त्यांच्या ज्याच्यासाठी मोर्चा घेतला होता, लाखोचा मोर्चा काढला होता. तेवढ्या मोर्चे, तेवढे लोक या मोर्चामध्ये दिसतील का?
त्याच्यापेक्षा जास्त सहभागी होतील सर.
त्याच्यापेक्षा जास्त निघते, लाखोच्या संख्येने लोक उतरणार.
कारण सामान्य नागरिकांचा प्रश्न आहे, तुमच्या माझ्या घराचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, पालकमंत्री सुद्धा या शहराच्या मतदानावरच पालकमंत्री झालेले आहे, हेही त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सामान्य माणसाच्या लढाईमध्ये जर आमदार, खासदार, पालकमंत्री येत नसेल तर उद्या आम्ही मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
शहरामध्ये जे आमदार, खासदार, मंत्री लोक जे आहेत, तर या महामोर्चाला त्यांचा पाठिंबा आहे का?
नाही, कोणाचा पाठिंबा नाही. हा जनतेचा मोर्चा, आमचा मोर्चा त्यांच्याच विरोधात आहे, ते कसे पाठिंबा देतील?
त्यांचा पाठिंबा नाही.
शासन प्रशासनाच्या विरोधामध्ये आहे.
भैया. बस.
या बाई.
समग्र छत्रपती संभाजीनगरचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी मोबदला न देता DPDCच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली आयुक्त जी श्रीकांत यांच्या नेतृत्वात, त्यात पालकमंत्री गप्प आहेत, खासदार गप्प आहेत, स्थानिकचे सर्व आमदार गप्प आहेत आणि बेघर झालेल्यांची व्यथा मात्र कुणीही मांडायला तयार नाही. सुरुवातीला API corner ते कॅम्ब्रिज स्कूल पर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. त्याला जनतेने प्रतिसाद सुद्धा दिला, पण त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाची असलेली कमान कसलीही पूर्वकल्पना न देता पाडण्यात आली आणि तिथून यांचे मनसुबे लक्षात यायला लागले की हे बुलडोजर शाही चालवायला लागलेत, यांना दंगल घडवायची का, गरिबांचेच घरं काढायचेत का? आणि ठिकठिकाणी कारवाईमध्ये भेदभाव दिसायला लागला. म्हणजे बाबा पेट्रोल पंप ते कॅम्ब्रिज ही कारवाई अचानक का थांबली? मग त्याच्यामध्ये रामा इंटरनॅशनल आहे, लेमन ट्री आहे, बापना आहे, रिलायन्स आहे, राज आहे. या बड्या भांडवलदार ज्यांचं आडनाव टाटा असेल, बिर्ला असेल, अंबानी असेल, रिलायन्स असेल, यांच्यावर आयुक्त कारवाई करत नाहीत. ही अर्धवट कारवाई सोडून ते हर्सुलकडे गेले, पडेगावकडे गेले. अनेक आया बहिणींचे रडणारे व्हिडिओ महाराष्ट्रात व्हायरल झाले. शेवटी पोलिसांना सुद्धा आता याच्यामध्ये दया यायला लागली, त्यांची सुद्धा संरक्षण काढण्याची भूमिका झाली की बाबा तुम्ही ही दादागिरी का करताय, मोबदल्याचं बोलत नाही. समृद्धी महामार्ग आमच्याकडं झालेला आहे, शक्ती महापीठ तो पण महामार्ग सुरू आहे, तिथल्या जमिनीचं अधिग्रहण व्यवस्थित चालू आहे, त्यांना मोबदला मिळतोय, त्यांचं मोजमाप होतंय. तशा पद्धतीने गरिबांच्या घराच्या बाबतीत का नाही, त्यांच्या निवाऱ्याचं धोरण काय, हा प्रश्न आमच्या पुढे पडत राहिलेला आहे. ह्या कारवाया चालू असताना चंपा चौक ते जालना रोड ही सर्वात मोठी कारवाई समोर आलेली आहे आणि ही धक्कादायक कारवाई आहे. याच्यामध्ये जवळपास 900 घरं बाधित होणार आहेत आणि 15 ऑगस्टचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. त्या ठिकाणी अनेक मानसिक तणावामध्ये आहेत, त्यांना भाड्याने घर सुद्धा भेटलेलं नाही, त्यांचा मोबदल्याचं कसलंही आयुक्तांनी त्यांना असणारं आश्वासन दिलेलं नाही, फक्त एक अल्टिमेटम दिलाय की 15 ऑगस्टला खाली करा, आम्हाला काही माहित नाही, आम्ही घरं पाडून टाकू.
कष्टाने उभा केलेले गरिबांचे घरं पाडण्याचं काम आयुक्त करतायत. हे कुणासाठी करतायत? कोणत्या बिल्डरसाठी करतायत? चंपा चौक ते जालना रोड या दरम्यान कोणत्या आमदाराची प्रॉपर्टी आहे? किती बिल्डरांना डेव्हलपमेंट करायची पुढं? आणि शॉर्टकट मारून त्यांना असणारं कलेक्टर ऑफिस सुभेदारीला येण्यासाठी मार्ग बनवायचा आहे का? आणि त्याच्यासाठी गरिबांचे घरं तुम्ही चिरडणार आहेत का? हा प्रश्न या ठिकाणी आम्ही विचारायला आलो. आणि यात मुस्लिम आहेत, दलित आहेत, हिंदू आहेत, सर्व जाती समूहाचे घटक याच्यामध्ये बाधित होणार आहेत आणि एकालाही घर देण्याचा त्या ठिकाणी काही सांगितलेलं नाही. पलीकडे आम्ही परवा दिवशी मीटिंग केली कांचनवाडीमध्ये, त्यांना नाथ व्हॅलीला रस्ता मोठा करायचा आहे. वकफ बोर्डाच्या जमिनीवरती राहणारे जवळपास 150 घरं त्यांना पाडायचे आणि त्याच्याच अपोजिट असलेले भांडवलदारांचे घरं त्यांना वाचवायचे. त्या ठिकाणी जर तुम्ही तो नकाशा आम्ही उद्या मोर्चामध्ये दाखवू, सरळ रस्ता असताना वकफ बोर्डाच्या जागेत राहणाऱ्या गोरगरिबांच्या वस्तीकडे जाणीवपूर्वक वळवण्यात आलाय, म्हणजे रस्ता वाकडा करण्यात आलाय. एकीकडे आम्हाला जालना रोडला जी कारवाई दिसली की या साईडनी समान समान पाडापाड, त्या साईडनी समान पाडापाड, पण कांचनवाडीला फक्त गरिबांच्या झोपडीकडूनच पाडापाड सुरू झाली. त्याच्यामुळे याच्यामध्ये गरिबांना चिरडून टाकायचं हा मोठा अजेंडा या ठिकाणी ठरलेला आहे आणि भांडवलदारांना वाचवायचं, त्यांना असणार विकास त्यांचा करायचा आणि आम्हाला बकास करायचं. तर जवळपास 10,000च्या आसपास घरं बेघर झालेत आणि एखाद्या शहरामध्ये जर 10,000 घरं बेघर होत असतील तर त्या शहराचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि हे अस्तित्व वाचवण्यासाठी उद्या आम्ही जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून लढा उभा करतोय आणि याच्यात मागणी असणार आहे की या सगळ्या पाडापाडी सुरू झाल्यापासून याच्यात जे जे अधिकारी होते त्या सगळ्यांची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे. आम्हाला शंका आहे की याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, मोठी देवाणघेवाण झालेली, एवढंच नाही तर याच्यामध्ये आयुक्त जे आहेत यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना तात्काळ या सगळ्या कारवाया जागेवरती स्टॉप केल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या अनेक 8 आमच्या मागण्या आहेत. ते आमचे दीपक निकाळजे असतील, जयश्रीताई असतील किंवा कांबळे साहेब असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. हा स्वाभिमानी तरुणांनी बेघरांसाठी पुकारलेला बंड आहे, एल्गार आहे आणि तो उद्या मोठ्या प्रमाणात जनउद्रेकाच्या माध्यमातून दिसल्याशिवाय राहणार नाही.
पत्रकार परिषदेत कोण कोण आहे?
सर्व सामाजिक संघटना ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबा, सगळ्यांचे सांगायचे.
हा, नाव, नाव.
जे काय उपस्थित आहे.
दीपक निकाळजे, दीपक वैकेदार, अरविंदजी कांबळे, जयश्रीताई शिर्के, अमित भाऊ भाऊ या ठिकाणी, प्रीतीताई दुबे, प्रेमलता चंदनताई, वसंतराजे वक्ते,
दुबेताईचं
विजय शिंगारे,
विजय भाऊ शिंगारे, बंटी सदाशिवे, नागेश केदारे,
आनंद आनंद कस्तुरे,
आनंदजी कस्तुरे, राष्ट्रीय दलित पॅंथर मनोज जाधव व बाकीचे जे कार्यकर्ते आहेत, ते आपापल्या वाड्या वस्त्यावर जाऊन उद्याच्या महामोर्चा यशस्वी करण्याची कॅम्पेनिंग करत आहेत व सर्व संघटना यासाठी कामाला लागलेल्या आहेत. उद्या नक्कीच हा जन आक्रोश आपल्याला रस्त्यावर दिसल्याशिवाय राहणार नाही.